कथाविश्व चॅनलवर आज आपण ऐकत आहोत फुलराणी या कथेचा दुसरा भाग. तर पहिल्या भागात आपण पाहिले की प्रचिती ही मुंबईहून एका गावात फुलांवर रिसर्च करण्यासाठी एकटीच आलेली असते, जिथे अजिंक्यच्या घरी ती पोहोचते. तर आता या भागात आपण बघूया पुढे. तर दारात अजिंक्यची आई हातात ताट घेऊन उभी. प्रचितीने आईंना बघताच तिला जणू लक्ष्मीचा भास झाला. उंचपुरा बांधा, नीट नेसलेली बारीक किनार असलेली कॉटनची साडी, कपाळावर इवलीशी लाल चुटूक टिकली, दोन्ही खांद्यांवर पदर, हातात आरतीचे ताट आणि प्रसन्न चेहरा. त्यांनी प्रचितीला दारातच ओवाळून भाकरीचा तुकडा तिच्या अंगावरून उतरवून दाराच्या दुसऱ्या बाजूला टाकला आणि हसत मुखाने म्हणाल्या, ये बाळा आत. प्रचिती आत आली आणि हळूच वाकून अजिंक्यच्या आईला नमस्कार केला. त्यांनी सुखी राहा बाळा म्हणत आशीर्वाद दिला. असं स्वागत प्रचिती पहिल्यांदाच बघत होती. तिला सगळं खूप इंटरेस्टिंग वाटत होतं. तिचे हावभाव बघत रेश्मा म्हणाली, ताई, आईने दृष्ट काढली तुमची दारात. म्हणजे बाहेरून कुणी असं आलं ना की त्यातल्या त्यात पहिल्यांदा तर असं ओवाळून स्वागत करतात आमच्याकडे. प्रचिती म्हणाली, खरंच खूप छान वाटलं मला, सगळं माझ्यासाठी नवीन आहे. रेश्मा तिच्या आईला म्हणाली, आई, प्रचिती किती सुंदर आहे ग, मला तर टीव्हीतल्या नटीला भेटल्यासारखं वाटत आहे. तिच्या बोलण्याने सगळेच खळखळून हसले. आई म्हणाली, खरंच खूप गोड आहेस बाळा तू, दमली असशील ना? रेश्मासोबत वरच्या खोलीत जा, आराम कर, मी मस्त गरमागरम चहा नाश्ता आणते. प्रचिती म्हणाली, दमली नाही हो, उलट इथे येऊन एकदम फ्रेश वाटतंय मला. त्यात तुम्हा सगळ्यांना भेटून तर वाटतच नाहीये की मी तुम्हाला पहिल्यांदाच भेटले म्हणून. रेश्मा प्रचितीला फ्रेश व्हायला वरच्या खोलीत घेऊन गेली. पाठोपाठ अजिंक्यसुद्धा बॅग घेऊन आला. प्रचितीसाठी एक खोली छान तयार करून ठेवलेली होती. खोलीच्या खिडकीतून निसर्ग सौंदर्य अगदीच मनमोहक दिसत होते. बेडजवळ टेबलावर छान ताजी जरबेराची फुले फ्लॉवर पॉटमध्ये ठेवलेली होती. सगळं काही बघून प्रचितीच्या मनात विचार आला, इतक्या उत्साहाने एका अनोळखी पाहुणीसाठी कुणी कसं काय करू शकतं? किती प्रेमळ लोक आहेत ही. मुंबईत आपण अगदी लहानपणापासून वाढलोय, पण किती फॉर्मल रिलेशन्स असतात सगळ्यांचे. खरंच किती गोड अनुभव आहे हा. अजिंक्यची आई हातात ट्रेमध्ये चहा नाश्ता घेऊन आल्या. बाळा, नाश्ता करून घे असं म्हणतात प्रचिती विचारातून बाहेर आली. रेश्मा लगेच म्हणाली, अरे हा ताई, तुमच्यासाठी बिसलेरी पाणी बॉटल आणले आहेत, लगेच घेऊन येते मी. इथलं पाणी सहन होते की नाही कुणास ठाऊक ना, म्हणून आईने कालच दादाला बाटल्या आणायला सांगितल्या होत्या. प्रचितीने लगेच अजिंक्यच्या आईला, thank you काकू, किती प्रेमळ आहात हो तुम्ही. मी अनोळखी असूनही इतकं सगळं माझ्यासाठी. इतकं काय का त्यात, अतिथी देवो भव, बाकी काही नाही.
दोघेही त्यावर गोड हसल्या. तितक्यात प्रचितीचा फोन वाजला. प्रचिती जीभ चावत म्हणाली, ओ नो, मी मम्माला फोन करायलाच विसरले. पोचले म्हणून सांगायचं राहूनच गेलं. फोन उचलताच तिकडून आई म्हणाली, प्रचिती अगं पोचली का नीट? साधा फोन नाही केला तू. रात्रभर झोप लागली नाही ग मला इकडे. मम्मा, मी अगदी व्यवस्थित पोहोचली आणि आता घरी आली आहे. इकडे सगळे इतके गोड आहेत ना, व्हेरी केअरिंग. तू बिलकुल काळजी करू नकोस. दुपारी व्हिडिओ कॉलवर ओळख करून देते मी तुला सगळ्यांशी. Okay, love you mamma, take care. चल बोलूया नंतर, बाय. अजिंक्यच्या आईच्या हातचे गरमागरम पोहे आणि कडक चहा पिऊन प्रचितीला अगदी फ्रेश वाटले. तिने तिची फाईल बॅगेतून काढली आणि जिन्यातून खाली येत म्हणाली, चला मग आजच करूया का सुरुवात कामाला? सगळ्यात आधी तुमच्याविषयी, म्हणजे तुम्ही इतकी मोठी निरनिराळ्या फुलांची शेती करण्याची सुरुवात कशी केली याचा एक छोटासा व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला. अजिंक्य म्हणाला, चालेल ना, जाऊया मग शेताकडे. दोघेही शेताच्या दिशेने जायला निघाले. इतकी सुंदर फुलांची शेती बघून प्रचिती भारावून गेली. मळ्याच्या मधोमध पोचताच ती अजिंक्यला म्हणाली, इथे थांबून करूया का व्हिडिओ? परफेक्ट व्ह्यू आहे. अजिंक्यने हसऱ्या चेहऱ्याने नुकतीच मान हलवून होकार दिला. प्रचितीने तिचा कॅमेरा ट्रायपॉडवर नीट सेट केला आणि अजिंक्यला कॅमेरासमोर उभे राहायला सांगितले. असं कॅमेरासमोर उभं राहून काय बोलावं त्याला काहीच कळत नव्हतं. तो जरा निराश झाला. त्याचे भाव बघून प्रचिती म्हणाली, काय झालं, मला घाबरलात की काय? एकदा आजूबाजूला नजर फिरवून बघा, तुम्ही किती सुंदर शेती उभी केली आहे. ती उजव्या बाजूला रंगीबिरंगी जरबेराची फुले, इकडे गुलाबाचे किती प्रकार, तिकडे मागे ती झेंडूची सुंदर फुले, सगळे तुमच्या मेहनतीचे फळ आहे. मग हा सगळा प्रवास तितका आठवून बघा, तो फक्त मी या कॅमेऱ्यात कैद करणार आहे. अजिंक्यने आजूबाजूला नजर फिरवली आणि बोलायला लागला, खरं सांगायचं तर या शेतीतल्या मातीशी माझं नातं हे जन्मापासूनच आहे. आमचे वडील म्हणजे आम्ही त्यांना आबा म्हणायचो, ते हा सगळा डोलारा सांभाळायचे. त्यावेळी ते हंगामी पीक घ्यायचे, खूप मेहनत करायचे. ते फार शिकलेले नसले ना तरी त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती कशी करायची हे खूप छान जमायचं. त्यांना बघतच मला शेतीत आवड निर्माण झाली. गावच्या शाळेत 12वी झाल्यावर जिल्ह्याला बॉटनी म्हणजे वनस्पतीशास्त्र यात पदवी अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यायचं ठरवलं. मनाप्रमाणे BSc बॉटनीमध्ये अभ्यासक्रम सुरू केला. मुळात त्यात आवड असल्याने आनंद गगनात मावेनासा झाला होता. आबासुद्धा खूप आनंदी होते. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला होतो मी तेव्हा अचानक आबा गेल्याने आई पार खचून गेलेली. आबा आईला नेहमी सांगायचे, मी गेलो ना तरी माझ्या नावाचं कुंकू पुसून टाकू नकोस. लाल सुटूक कुंकू तुझ्या कपाळावर शोभून दिसतं. खूप वेगळे होते आबा. त्यांच्याविषयी बरंच काही आहे, ते नंतर निवांत सांगतो. आता फुलांवर येतो.
माझं कॉलेज अजून संपलेलं नव्हतं. इकडे शेतात गहू काढायला आलेलो होतो. आबा गेल्याने शेती सांभाळायला कुणीच नव्हतं. गुरेढोरे शिरून नुकसान करून जायची. आईने स्वतःला सावरलं, शेतीचा भार स्वतःवर घेतला. माझं शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून ती वर्षभर एकटीच झटत होती. गावाबाहेर फार्म हाऊसवर आई आणि रेश्मा दोघीच राहायला, त्यामुळे माझंही मन तिकडे लागेना. मग अधूनमधून मामा मामी इकडे येऊन राहायचे, कधी मी यायचो सुट्टी असली की. शेवटचं वर्ष कसंबसं काढून माझं कॉलेज मी पूर्ण केलं आणि या शेतीची सगळी जबाबदारी मी स्वतःकडे घेतली. मला मुळात फुलांची फार आवड होती आणि तसंही हंगामी पिके घ्यायला आबासारखं जमेल की नाही याची खात्री नव्हती. मग फुलांच्या शेतीवर अभ्यास केला आणि हळूहळू एक एक प्रकारच्या फुलांची लागवड सुरू केली. त्याला आवश्यक तिथे शेड, त्याची योग्य निगराणी, त्यांचं मार्केटिंग सगळं काही नीट समजून घेतलं आणि वर्षभरात ही रंगबिरंगी फुलांची शेती तयार झाली. फुलांना बाहेरून मोठ्या प्रमाणात मागणी येते. खूप समाधान मिळतं या हसऱ्या फुलांना बघून. अजिंक्यचा प्रवास ऐकून प्रचितीच्या डोळ्यात पाणी आले. तोही आबांच्या आठवणीने जरा हळवा झालेला. प्रचिती टाळ्या वाजवून म्हणाली, खूप खूप छान अजिंक्य, तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात. कौतुकास्पद प्रवास आहे तुमचा. खूप काही शिकण्यासारखं आहे यातून. सॉरी, तुम्हाला भावनिक केलं मी. बरं, आजच्यासाठी इतकंच बस. पुढे मग एक एक प्रकारच्या फुलांविषयी जाणून घ्यायचं आहे ते उद्यापासून करूया. ओके मॅडम, काही हरकत नाही. दोघांनी पूर्ण शेतीत फेरफटका मारला. प्रचिती खूप उत्साहात होती. अगदी लहान मुलांप्रमाणे बागडत सगळ्यांचा आनंद घेत होती. अजिंक्यने तिला असं बागडताना बघितलं आणि क्षणभर तो हरवून गेला. चेहऱ्यावर गोड हास्य आणून तो तिला बघतच राहिला. ती जवळ येत बोटांनी चुटकी वाजवून म्हणाली, कुठे हरवलात मिस्टर अजिंक्य? चटकन भानावर येत तो स्वतःशीच लाजत म्हणाला, सॉरी, तुम्हाला इतका आनंदी बघून मनातून खुश झालो बघा मी. एक सांगू का? बिंदास सांगा. मॅडम, तुम्ही हसताना फारच गोड दिसता. इतकं बोलून परत त्याने जीभ चावली आणि स्वतःलाच म्हणाला, अजा काय बडबडतो आहे, काय म्हणतील मॅडम? प्रचितीत मात्र त्यावर हसून म्हणाली, बस इतकंच, thank you बरं का. दोघेही खळखळून हसले. अजिंक्य घड्याळ बघत तिला म्हणाला, जवळच नदी आहे, तुमची हरकत नसेल तर चला तिकडे जाऊया जरा वेळ, तासाभरात मग जाऊ घरी जेवायला. प्रचिती उत्साहात म्हणाली, वाव नदी, माझी काय हरकत असणार, मला तर हे सगळं खूप आवडत आहे, चला जाऊया. दोघेही नदीच्या दिशेने जायला निघाले. तर आता पुढे काय होते हे आपण ऐकूया पुढल्या भागात. तर कथेचा हा दुसरा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच ऐका. कथेचा पहिला भाग तुम्ही ऐकला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल, त्यावर जाऊन तुम्ही पहिला भाग बघू शकता.